चला, काय करता तुम्ही सगळे? म्हटलं चला आता एक व्हिडिओ काढावा. चहा बनवते मी. या चहा प्यायला. बघा, चहा बनवते, गरम करते चहा. तुमचा झाला का चहा? चहा मला खूप आवडतो. मला दिवसातून 4 वेळेस चहा दिला तरी आवडतो. चला या चहा प्यायला. चहा गरम झालेला आहे आणि मला डार्क चहा आवडतो. म्हटलं आज व्हिडिओच नाही काढला, चला एक काढावा व्हिडिओ 1-2 मिनिटासाठी. चला चहा गरम आपला, चला चहा पिऊया. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. जे कोणी आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये नवीन आले आहे त्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला लाईक करा, शेअर करा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.